नमस्कार, मी doctor Teena Desai, fertility consultant, Progenesis I V F Center, Andheri, Mumbai. उशिरा प्रेग्नन्सी प्लॅन केल्याने वंध्यत्वाचा धोका वाढतो का? आज आपण ह्याच्यावर चर्चा करू. तर fertility क्लिनिकमध्ये आम्ही बघतो, बऱ्याच वेळा येणाऱ्या स्त्रियांचं वय तीस पस्तीसपेक्षा जास्त असतं. बऱ्याच स्त्रिया हे लग्न झाल्यानंतर काही वर्ष प्रेग्नन्सी टाळतात, कधी वैयक्तिक तर कधी व्यावसायिक कारणांमुळे. मग अशा स्त्रिया जेव्हा भविष्यात प्रेग्नन्सी प्लॅन करत असतात तेव्हा नॅचरल पद्धतीने त्यांना प्रेग्नन्सी राहत नाही. हे का होतं? तर याच्यासाठी आपण स्त्री बीजाचं तंत्र समजून घेऊ. जेव्हा कुठलीही स्त्री जन्माला येते तेव्हा ती एक ठराविक अंड्यांचा साठा घेऊन जन्माला येते आणि जसं जसं तिची पाळी येते दर महिन्याला या साठ्यामधनंच अंडी संपत जातात. वयाच्या तीस वयान वर्षानंतर हे अंड कमी होण्याचं प्रोसेस फार जलदपणे होत असतं. चाळीस पंचेचाळीसपर्यंत तिची अंडी ऑलमोस्ट संपतात आणि तिची पाळीही बंद होते. आता वयानुसार ज्याप्रमाणे अंड्यांची संख्या कमी होते त्याबरोबरच त्यांची क्वालिटीसुद्धा कमी होत असते. बऱ्याच वेळा अशा अंड्यांमधनं उत्पन्न होणाऱ्या बाळामध्ये विकलांगचे चान्सेसही वाढतात. ह्याशिवाय पुरुषांमध्येही वय वाढल्यामुळे त्यांच्या शुक्राणूंमध्ये बरेचसे चेंजेस येतात ज्याच्यामुळे क्वालिटी खराब होते. ह्या सर्व कारणांमुळे जेव्हा कुठलंही जोडपं वय वाढल्यानंतर प्रेग्नन्सी प्लॅन करायला सुरुवात करतं तेव्हा नॅचरल पद्धतीने त्यांना यश मिळत नाही. याशिवाय बेसिक fertility treatment म्हणजे औषधं घेऊन प्लॅन रिलेशन्स करणं किंवा I U I करणं यानेही सक्सेस रेट फार कमी असतो. मग अशा वेळेला ह्या जोडप्यांसाठी ॲडव्हान्स fertility treatment म्हणजे I V F हे उपयुक्त ठरते. I V एफमध्ये आपण स्त्री बीज वाढवण्याकरता इंजेक्शन देऊन ती स्त्रीच्या शरीरामध्ये वाढवतो. ती स्त्री बीज बाहेर काढल्यानंतर त्यांची क्वालिटी असेसमेंट करतो. पुरुषांचे शुक्राणू घेऊन त्यातनं पण बेस्ट क्वालिटीचे शुक्राणू वेगळे करतो आणि बाहेर लॅबमध्ये स्त्री बीज आणि पुरुषांच्या शुक्राणूचा मिलन करून भ्रूण म्हणजे एम्ब्रियो तयार करत असतो. ह्यामुळे अंड्यांची संख्या किंवा क्वालिटी कमी जरी असलं तरीही अशा जोडप्यांना प्रेग्नन्सी सक्सेसफुली राहू शकते. आता बऱ्याच बायका असतात ज्यांना लग्न उशिरा करायचं असतं काही कारणांमुळे, तर अशा बायकांसाठी आपण काय करू शकतो ते म्हणजे एग फ्रीजिंग. एग फ्रीजिंग म्हणजे अशा स्त्रियांना आपण I V एफचे इंजेक्शन देऊन त्यांच्या शरीरातले सर्व स्त्रीबीज वाढवतो. ते वाढून मॅच्युअर झाले की ते बाहेर काढून घेतो एक खूपच छोट्या सर्जिकल प्रोसिजरद्वारे.
हे स्त्रीबीज बाहेर काढल्यानंतर त्यांना आपण गोठवून ठेवतो, म्हणजे फ्रीज करून ठेवतो. हे गोठवून ठेवलेले स्त्रीबीज आठ ते दहा वर्ष तसेच राहतात. पुढे जेव्हा या स्त्रीला प्रेग्नन्सी प्लॅन करायची असेल तेव्हा या गोठवलेल्या स्त्रीबीजांवर I V F करून तिला सहजपणे बाळ राहू शकतं. ज्या स्त्रियांचं वय तीस वयापेक्षा जास्त झालेलं आहे किंवा लग्न होऊन ॲटलिस्ट एक वर्ष नॅचरल पद्धतीने प्रयत्न करून किंवा बेसिक fertility treatment घेऊन सुद्धा यश मिळत नाही किंवा ज्या स्त्रियांना लग्न करणं हे टाळायचं असेल, अशा लोकांनी नक्कीच I V F किंवा एग फ्रीजिंगबद्दल विचार करावा आणि जास्त उशीर न करता लवकरच fertility स्पेशलिस्टचा सल्ला घ्यावा. धन्यवाद.